सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर खुशखबर खुशखबर. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला मिळणार सहा हजार रुपये हमीभाव, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मोठी घोषणा. मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. जर तुम्हाला वाटलं आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा तर जॉईन करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, सोयाबीनला किमान आधारभूत किमान सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव असा देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. परंतु सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी महायुती सरकारने पाच हजार रुपयाची स्वतंत्र मदत दिली असून आता सोयाबीनला किमान आधारभूत किमान सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. या घोषणेचे संकटात सापडलेले विदर्भ, मराठवाड्यासह राज्यभरातील सोयाबीन उत्पादकांना दिलासा मिळालेला आहे. दिवाळीपूर्वी येणारे नगदी पीक म्हणून हे सोयाबीनची लागवड शेतकरी करत असतात आणि विदर्भ, मराठवाड्यात सोयाबीनचे अधिक उत्पादन होते. विदर्भाचा विचार करतात तर बुलढाणा, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील काही भागात सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते. एकट्या पश्चिम विदर्भात एकाहत्तर अब्ज रुपयाहून अधिकचे सोयाबीनचे उत्पादन होते असल्याचे तज्ज्ञ सांगतात. या शेतकऱ्यांना आधार म्हणून महायुती सरकारने पूर्वी पाच हजार रुपयाची मदत जाहीर केली होती. नंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावांतर गोष्ट योजनेची घोषणा केली. या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळाल्यास फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केल्याचे वचन दिले होते. यावरून शेतकरी आनंदी असतानाच आता सोयाबीनला सहा हजार रुपयाचा हमीभाव देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. सध्याच्या उत्साह दिसू लागला असला मुळात दिवाळी आणि नंतरच्या दिवसातील ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेत सोयाबीनच्या उलाढालीवर होत असलेल्या नेमका याच पिकासाठी दिलासादायची घोषणा होत असल्याने समाधान व्यक्त होऊ लागलं आहे असल्याची माहिती बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी दिलेली आहे. सध्याच्या या आधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भावांतर योजना आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा हजार रुपयाचा हमीभाव देण्याची घोषणा केल्याने बाजारातही नवचैतन्य दिसू लागलेले आहेत. दिवाळीच्या दिवसातही हे घडल्याने शेतकऱ्यासोबत व्यापारीही या घोषणेचा अनुषंगाने नियोजन करू लागलेले आहेत. सरकारी दरासोबत खुल्या बाजारातही सोयाबीनला अधिक दर मिळण्याची चिन्हे या निमित्ताने असल्याने सूत्रांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, सध्या तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये सोयाबीनला सध्या काय बाजारभाव चालू आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सोयाबीनला खरेच सहा हजार रुपये भाव मिळेल का ते पण आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.